हॉस्पिटलमध्ये पेशंट बरे होण्यासाठी जातात, पण काही वेळा डॉक्टर आणि स्टाफकडून त्यांना योग्य वागणूक मिळत नाही. अशाच एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत हॉस्पिटलमधील एक रुग्ण बेडवर झोपलेला दिसत आहे, तर स्टाफ मेंबर त्या व्यक्तीजवळ येतो, त्याच्या बाजूचा पडदा ओढतो आणि त्याच्या पोटात हाताच्या कोपऱ्याने जोरात मारतो. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पण या 20 सेकंदाच्या क्लिपने सर्वांनाच धक्का दिला आहे. लोकांनी तुमच्या पेशंटला कधीच एकटे सोडू नका असे म्हटले आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये रुग्णालयातील कर्मचारी आधी रुग्णाच्या बेडजवळचा पडदा हटवताना आणि नंतर तो बंद करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रुग्ण असहाय्यपणे वार सहन करत आहे. सुदैवाने कर्मचाऱ्याची ही कृती तिथे लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली, अन्यथा या घटनेवर कोणाचाही विश्वास बसला नसता. मात्र त्या व्यक्तीची नजर कॅमेऱ्यावर पडताच तो घटनास्थळावरून पळून जातो. आरोपी कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी एका युजरने केली आहे. असे लोक डॉक्टर नव्हे तर शैतान म्हणण्यास पात्र आहेत. तर हा डॉक्टर नसून नर्सिंग स्टाफ आहे, पण त्याने जे काही केले ते सहन होण्याच्या पलीकडचे आहे असे नेटकरी म्हणतात. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.